तर मित्रांनो, मी आता चालत चाललो होतो आणि चालत चालू असताना अचानकपणेच मला रस्त्यात वॉकिंगच्या दरम्यान एकच रस्त्यात, एवढा मोठा रस्ता आहे ना, हे बघा, कच्चा रस्ता आहे आणि इथं चालत असताना एक छोटंसं रस्त्यात मांजराचं पिल्लू आले. आता ह्याची आई कुठं असेल, काय असेल, हे काही सांगता येत नाही, पण इथे एक पिल्लू आले, हे बघा. आणि आता ह्याला सोडून तरी कुठं द्यावं काय कळेना. इथं आई बी दिसेना याची. अंधार गुडूप तर पडला आहे. संध्याकाळचे आता जवळजवळ 7 वाजत आलेत, अंधार भरपूर आहे. आणि हे बघा, हे मांजराचं पिल्लू काय आता ते अचानक जवळ आले माझ्या आणि मी पुढं पुढं चाललो तरी मागं मागं पळते. हे बघा, इथे खाली बघा, दिसलं का तुम्हाला? आता ह्याला काय करावं समजा नाही मला. आता मी हे बघा रनिंगला चाललो आहे, म्हणजे आलो आहे चालून आता. आता त्याला सोडावं तरी कुठं, मला आश्चर्यच वाटायला लागले आता. एवढ्या रात्री 7 वाजता त्याची आई कुठं असेल? आता अवघड आहे आता. आपण काय करूया, वाहने येतात, दिसते का हा रस्ता बघा, वाहने येतात आणि वाहनामध्ये आता हे मांजरं एकट्याचंच पिल्लू, हे माझ्या नुसतं पायात गुटमळते बघा. आपण काय करूया, त्याला आता रस्त्याच्या कडेला काळ्या रंगाचं पिल्लू आहे, त्याला इथलंच आहे, त्याची आई इथंच कुठेतरी असेल, त्याला आपण इथं सोडूया, इथे साईडला सोडू, म्हणजे कुत्र्याची भीती असते, दुसरं काही नाही. कुत्रे म्हणा किंवा मोठे बोके. ए बाळा, इथंच बस, बस बस बस, इथंच बस, तुझी आई तुला घेऊन जाईल. अरे बापरे, आता काय अवघड झालं याचं. अरे बाबा, इथं बस ना, बस बस बस, इथं बस, तुझी आई येईल तुला न्यायला, बस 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 बस. चला, आपण त्याला सोडून जाऊया, पळू. अरे बापरे, ते मागच पळतंय. काय ह्याला करावं आता? अरे बापरे, काय आता याला काय करावं? हा, मला कीव लगेच येते प्राण्याची. हे या बाजूनं, हे या बाजूनं आलं होतं रस्त्याच्या इकडल्या, त्यामुळे आपण याला इकडे सोडूया. हे इकडे बसेल झाडाकडं, बस इकडे. Good bye. चला, आपण पळत जाऊया, कारण आपण त्याला आता सांभाळू शकत नाही, ते मागच पळतंय. अरे काय ह्याला करावं, तीन वेळा सोडलंय, याला कुठं सोडावं आता? पायात येऊन बसते हो. ए, चल चल इकडे. नाही, आता ह्याला आपण इथं सोडावं लागेल.
चल बस इथं तू. ते परत येते हे बघा. आहे का?